गुणांपेक्षा गुणवत्ता महत्त्वाची आहे. केवळ पुस्तकी ज्ञानापेक्षा तंत्रस्नेही बनणं काळाची गरज आहे. यापुढील काळात कौशल्याधिष्ठित शिक्षण महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन इंड्युरन्स कंपनी पुणेचे जनरल मॅनेजर संदीप शामराव पाटील प्रमुख यांनी केलेलं आहे. बोरगाव येथील शिक्षण प्रसारक संस्था बोरगावच्या बोरगाव प्राथमिक विद्यालय आणि बोरगाव हायस्कूलमध्ये स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्रादेशिक परिवहन अधिकारी अनुराधा प्रशांत झेंडे, संस्थेचे अध्यक्ष विष्णुपंत शिंदे, उपाध्यक्ष उदयसिंह पाटील, सचिव एस टी पाटील, शाळा समिती अध्यक्ष संजय पाटील, संचालक सुरेश पाटील, सिकंदर मुल्ला, अरुण नाईक, सदस्य अशोकराव पाटील, संजय सदानंद पाटील, दिलीपराव पाटील, योगेश गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. संदीप पाटील म्हणाले, स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर आपणाला विविध कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. शिक्षकांनी शिकवायचा काळ बदललाय. शोध, संशोधन, उपक्रमशीलता या माध्यमातून मुलं शिकतायत. इंटरनेट आणि अन्य माध्यमातून आपल्याला हवी ती माहिती प्राप्त करता येते. स्वतःच्या क्षमता ओळखून आवडीच्या क्षेत्रात करिअर करा. मराठी माध्यमाच्या शाळेतून शिक्षण घेऊन देखील उत्तम करिअर घडवता येतं. प्रादेशिक परिवहन अधिकारी अनुराधा झेंडे म्हणाल्या, बोरगाव हायस्कूलमध्ये माझा शैक्षणिक पाया भक्कम झालाय, त्यामुळेच माझे उत्तम असं करिअर घडलंय. प्रयत्न करा, कष्टाशी प्रामाणिक राहा, विविध कौशल्य आत्मसात करा, वाहतुकीचे नियम पाळा. वाहतुकीचे नियम न पाळल्याने मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या देशात खूप मोठी आहे. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण आणि ग्रंथ, कला, रांगोळी, विज्ञान आणि गणित प्रदर्शनाचं उद्घाटन झालंय.